वाढदिवस म्हणजे जीवापाड प्रेम करणाऱ्या मित्रांचा उत्सव असतो. राजीव गांधीनगरचे SM ग्रुपचे अध्यक्ष सागर माने यांचा वाढदिवस हा राजीव गांधीनगरच्या युवकांच्या उत्सवाप्रमाणेच साजरा केला जातो. बाळूमामा मंदिर चौक, संतोषी माता मंदिर चौक, धनंजय महाडिक युवा शक्ती, वेताळ ग्रुप, मोरिया ग्रुप, SM ग्रुपच्या जिवलग मित्रांनी मनापासून सागर माने यांचा वाढदिवस साजरा केला. हा वाढदिवस सागर माने यांचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. सागर माने हे स्वतः आपला व्यवसाय करत शेकडो निर्व्यसनी मित्र एकत्र केले आहेत. यामुळे राजीव गांधी नगरमधील नागरिक सागर माने यांच्या कामाचा, स्वभावाचा आणि समाजसेवा करण्याची तळमळ पाहून आम्ही यावेळी सागर मानेसोबत असण्याची चर्चा करत होते. सागरचा वाढदिवस आणि नेते मंडळीचा फोन. शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, राहुल पाटील यड्रावकर, अजित पाटोळे यांनीसुद्धा मोबाईलवरून आवर्जून न विसरता सागर माने यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा दिल्या. समक्ष भेटून आपला अनमोल वेळ काढून शेकडो मित्रांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. डीजे लावून सागर माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राजीव गांधी नगरमधील नागरिक वाढदिवसाच्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, यड्राव बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर माने यांना शुभेच्छा देत असताना आम्ही यड्रावकर सागर माने यांना नगरसेवक करण्याची शिट्टी वाजवणार या शब्दात संभाजी मोरे म्हणाले. तसेच आजच्या काळात युवकांना उद्योग व्यवसाय करत निर्व्यसनी राहणे खूप गरजेचे आहे. आपल्या मित्रांना आपण कधीच कार्यकर्ते करून ठेवू नका. त्यांना कामधंदे करत परिवारात आनंदी जीवन जगण्याचा मार्ग सागर माने हे करत असतात आणि ही काळाची सुद्धा गरज आहे. निस्वार्थपणे जाती धर्माचा विचार न करता समाजसेवेत कायम मग्न असतात, हे देखील अजय पाटील यड्रावकर म्हणाले. या वाढदिवसाच्या वेळी राजीव गांधी नगरमधील SM group, Vetal group, Dhananjay Mahadik Yuva Shakti, Morya youth foundation, Santoshi Mata Mandir group, Samarth group व ज्योतिराम जाधव, अमर पाटील, गुलामभाई शेख, संजय भेंडवडे, हेमंत कदम, संजय बेलवडेकर व इतर युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून सागर माने यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. या वाढदिवसाने राजीव गांधी नगरमधील आनंदी वातावरण झाले आहे. सागर माने यांनी मसाला दूध देऊन सर्वांचा गोडगोड आभार मानले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.
मला सागरला आशीर्वाद दिला, असाच आशीर्वाद इथून पुढे सागरच्या पाठीमागे आपण राहून देऊया आणि सागरची शिट्टी यावेळेला नक्की वाजवा एवढं सांगतो आणि थांबतो.
एवढंच या ठिकाणी कळत न कळत साहेबांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित.